तर अशा प्रकारे एकीकडे सरकारनं GR काढलाय, त्यामुळे जरांगेंच्या आंदोलनाला यश आलेलं आहे. मात्र दुसरीकडे ओबीसी नेते सुद्धा आक्रमक झालेले आहेत आणि एकंदरीतच या दोन महत्त्वाच्या मुद्द्यांवर आणखी माहिती जाणून घेऊया, सविस्तर तपशील जाणून घेऊया. आमचे दोन प्रतिनिधी आपल्याबरोबर जोडले जातात. विशाल करोळे आमचे प्रतिनिधी छत्रपती संभाजीनगरमधून आपल्याबरोबर आहेत. जरांगेंच्या प्रकृती आणि एकंदरीतच मराठा आंदोलनासंदर्भात अगदी पहिल्यापासून विशालने हे सगळं कव्हर केलं होतं, जाणून घेणार होतो आपण काय नेमकं तिकडचं या संदर्भातलं सध्याचं वातावरण आहे आणि त्याचबरोबर ओबीसी नेत्यांची जी सध्याची भूमिका आहे कोर्टात जाण्यासंदर्भातली आणि साखळी उपोषण सुरूच ठेवण्याची, ओम देशमुख आमचे प्रतिनिधी यासाठी आपल्या बरोबर आहेत. सगळ्यात आधी विशालकडे. विशाल, जरांगेंच्या आंदोलनाला हे खूप मोठं यश म्हणता येईल. अर्थातच संपूर्ण महाराष्ट्रामध्ये याचा जल्लोष मराठा समाज बांधवांमध्ये दिसून येतोय. तिकडे जरांगेंवर उपचार सुरू आहेत, मात्र विनोद पाटलांनी काढलेला मुद्दा सुद्धा तेवढाच महत्त्वाचा आहे. हा GR नाही तर केवळ माहिती पुस्तिका आहे असं त्यांचं म्हणणं आहे. विनोद पाटील अभ्यासक आहेत आणि मराठा आरक्षणाचे याचिकाकर्ते सुद्धा. काय कसं नेमकं आता या सगळ्याकडे पाहायचं?
अनुपमा, अगदी खरं आहे. काल राज्य सरकारनं GR दिला, उपोषण जरांगे यांचं सोडवलं आणि त्यानंतर सगळीकडे म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रात आणि खास करून मराठवाड्यात आनंदोत्सव सुरू झाला. कारण हैदराबाद गॅझेटचा सगळ्यात जास्त फायदा हा फक्त मराठवाड्याला होणार आहे. त्यामुळे निश्चितपणे मराठवाड्यात सगळीकडे आनंद होता. आतापर्यंत आरक्षणासाठी जी लढाई लढलो ती लढाई जिंकल्याचा हा आनंद होता. आंतरवाली सराटी जिथून आंदोलनाला सुरुवात झाली होती तिथं तर अक्षरशः दिवाळी साजरी करण्यात आली. छत्रपती संभाजीनगर असू देत, जालना असू देत, परभणी, नांदेड, जिथून जिथून आंदोलक मुंबईमध्ये या आंदोलनासाठी आले होते त्या सगळ्यांनी आनंद उत्सव साजरा केला. जे आंदोलक मुंबईवरून परतत होते ते सुद्धा गुलाल उधळत गेले. आता कुठंतरी आम्हाला आरक्षण मिळण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. हैदराबाद गॅझेटच्या माध्यमातून ज्यांच्या नोंदी नाही त्यांना सुद्धा आता प्रमाणपत्र मिळतील अशा पद्धतीचं सरकारनं सांगितलं आणि म्हणून हा सगळा आनंद उत्सव होता आणि हा आनंदोत्सव पुढील काही दिवस सुरू राहील. जरांगे हे संभाजीनगरमध्ये एका हॉस्पिटलमध्ये दाखल झाले. तिथेही रात्री ज्यावेळेस जरांगे पोहोचले त्यावेळेस मोठ्या संख्येनं मराठा बांधव जमलेले होते. मात्र अखेर पोलिसांनी आवाहन केलं की जरांगे यांची तब्येत नाजूक आहे, आपण हॉस्पिटलमध्ये येऊ नये. तेव्हा कुठं हा जमाव निवळला. मात्र एक मोठा आनंद आपल्याला मराठा समाजामध्ये दिसतोय, हे एक महत्त्वाचं. मात्र दुसरं महत्त्वाचं म्हणजे या आंदोलनाला यश मिळालं नाही अशीही टीका आता व्हायला लागली. खास करून मराठा आरक्षणासाठी ज्यांनी कोर्टात हिरिरीनं बाजी मांडली ते विनोद पाटील, त्यांचं स्पष्ट म्हणणं आहे की या आंदोलनातनं काहीही साध्य झालं नाही.
जी
सरकारनं जो GR दिला आहे या GRात नाविन्यही काही नाही आहे.
हम्म
सरकारने फक्त एक माहिती दिली, म्हणजे एक माहिती पुस्तिका मांडली. यातून कुठलाही प्रमाणपत्र मराठा समाजाला मिळणार नाही आहे.
हम्म
ज्या पहिलेच्या अटी होत्या कमिटीच्या त्या अटी कायम आहे. तुम्हाला प्रमाणपत्र घेताना रक्तसंबंध दाखवावेच लागणार. तर मग सरकारनं दिलं काय आणि या आंदोलनातनं मिळालं काय असा सवाल त्यांनी केलाय. फक्त विनोद पाटीलच नाही तर अनेक अभ्यासांनी या पद्धतीचे आता प्रश्न उपस्थित केले आहे.
हम्म
त्यामुळे एकीकडे आनंद दिसतोय आणि दुसरीकडे या विजयावर जे प्रश्नचिन्ह उपस्थित राहतंय त्यातून खरंच मग मराठा समाजाला काही मिळालंय का असेही प्रश्नचिन्ह आता उपस्थित व्हायला लागलेले आहे.
जी जी
अनुपमा.
अगदी विशाल, असे संपर्कात राहा. याची दुसरी बाजू म्हणजे अर्थातच प्रतिक्रिया उमटणार होती ती ओबीसी समाजाकडून.
ओम आपल्या बरोबर आहेत. ओम, अगदी साहजिक होता हा GR जेव्हा सरकारनं मनोज जरांगेंच्या हातामध्ये दिला त्यावेळी नेमकं ओबीसी समाज पुढे काय करणार, त्यांचे प्रश्न नेमके काय असणार यावर हा प्रश्न उपस्थित होत होता. आता त्यांनी सांगितले साखळी उपोषण बंद होणार नाही, चालूच राहणार आहे आणि गरज पडली तर कोर्टात जाणार. काय नेमके आणखी या संदर्भातले तपशील आहेत?
निश्चितच खरं तर काल राज्य सरकारनं मराठा समाजाचं जे आंदोलन होतं त्या पार्श्वभूमीवरती कुणबी आणि कुणबी नोंदींच्या संदर्भात एक महत्त्वाचा निर्णय दिला. हैदराबाद गॅझेट लागू करण्याचा निर्णय झाला. या सगळ्यावरती एका बाजूला मराठा समाज आनंद व्यक्त करत असताना दुसऱ्या बाजूला ओबीसी समाजातील काही नेते आता या संदर्भात कोर्टात जाण्याच्या विचारात असल्याचं कळतंय. ओबीसीच्या समाजातील काही नेत्यांनी काल राज्य सरकारमधील मंत्री आणि ओबीसी नेते छगन भुजबळ यांच्याशी सुद्धा चर्चा केल्याची माहिती आपल्याला सूत्रांकडून कळते.
होय,
प्राथमिकदृष्ट्या या GR मुळे ओबीसी समाजाच्या हक्कांवरती, न्यायांवरती कुठे गदा येते का या संदर्भात आता ओबीसी नेत्यांमध्ये चर्चा होत असताना दुसऱ्या बाजूला ओबीसी नेते ज्या पद्धतीने आता आपल्या प्रतिनिधींनी सांगितलं की कुठेतरी बबनराव तायवाडे जे राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे अध्यक्ष आहेत त्यांनी मात्र या संदर्भात आपण समाधानी असल्याचं म्हणलंय. त्यामुळे ओबीसीमध्ये दोन मतप्रवाह या निमित्तानं आपल्याला पाहायला मिळत आहेत. ज्या संदर्भात जे नेते आता प्राथमिकदृष्ट्या चर्चा करतायत किंवा ज्यांना या संदर्भात या GR संदर्भात काही आशंका आहेत किंवा कुणबी या आरक्षणामुळे, कुणबी GR मुळे ओबीसींच्या हक्कावर गदा येते, त्यांच्या जर काही आक्षेप असेल तर ते कोर्टात जात आहेत का, आणि जर त्यांनी न्यायालयाची बाजू या संदर्भात न्यायालयात बाजू मांडण्याचा प्रयत्न केला तर कायद्याच्या चौकटीवरती हा GR सुद्धा टिकेल का या संदर्भात आता सुद्धा अनेक प्रश्न निर्माण होताना पाहायला मिळतात. त्यामुळे सरकारच्या समोर मराठा समाजाच्या आंदोलनानंतर आता ओबीसींकडनं व्यक्त केले जाणारे आक्षेप सुद्धा एक आव्हान म्हणून उभं राहताना पाहायला मिळते.
नक्कीच,
त्यामुळे सरकारचा हा GR कायद्याच्या कसोटीवर खरा उतरतोय का हे देखील पाहणं महत्त्वाचं असेल.
निश्चितच दोघांनी दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी दोघांचेही धन्यवाद. तुर्तास आणि निश्चितच यावर अपडेट वेळोवेळी जाणून घेत राहू. ओम देशमुख आणि विशाल करोळे आमचे प्रतिनिधी आपल्याबरोबर होते.